सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाल प्रकारची भाजी, त्याचबरोबर त्याला आलेला जो कंद असतो त्याला आपण हिंदीमध्ये चुकंदर, मराठीत बीट असं म्हणतो. आपण मुळ्याप्रमाणे याची लागवड करून या ठिकाणी जो बीट आहे तो काढून खाण्यासाठी या ठिकाणी वापरत असतो. त्याचबरोबर बीटाला आलेली जी पानं आहे त्याचीसुद्धा आपण भाजी करण्यासाठी वापरत असतो. बीट खाल्ल्यामुळे शरीरातील रक्त वाढीस मदत या ठिकाणी होत असते. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या रोग व व्याधींसाठी फायदेशीर असं बीट आहे. बीट काढण्यापूर्वी याच्या साईडची जी माती असते ती सर्व व्यवस्थित काढून घ्यावी. ज्यावेळेस आपला काढणी करायची असते त्यावेळेस जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असेल तर सहजतेने आपण बीटाची काढणी या ठिकाणी करू शकतो. नाहीतर जो बीट असतो जमिनीत खुडला जाऊन वरची जी भाजी असते तीच निघून येते. त्यामुळे योग्य ती काळजी घेऊनच आपण या ठिकाणी बीटाची काढणी करावी. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.